डबल ढोलका आहे.
बावीसच्या बावीस कॅमेरे तुमच्या दोघांच्यावर जाईल थांबा आता.
आता ह्या कॅप्टन्सीचं एक वेगळं नाव असेल दोघात तिसरा आता कॅप्टन्सी तिसरा.
बिग बॉस मराठीच्या घरात भांडणे, वादावादी आणि शाब्दिक चकमक नवीन नाही. जिथे नक्की म्हटलं तिथे भांडण येणार, वादावादी येणार आणि शाब्दिक चकमकही येणार. तिथे पा मिळा पाहायला मिळणार राडा, फुल राडा. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये आजच्या कॅप्टन्सी टास्कची झलक आहे. इतर सदस्य खाली खुर्चीवर बसले आहेत. अभिजित आणि निक्की उभे आहेत. दोघांमध्ये टोकाचे भांडण झाले. खाली बसलेले सदस्य मात्र मस्ती करत होते. शेवटी दीपीदादा वैतागून अभिजित आणि निक्कीला म्हणतात, अरे थांबा आता, बिग बॉस घरात बिग बॉसमधील सगळे कॅमेरे, बावीस कॅमेरे तुमच्या दोघांवर जातील, असे डीबी दादा म्हणताना दिसत आहेत. कॅप्टन्सी टास्क चालू असताना अंकिता डीपी दादांना म्हणते, हे झालं दो दोघात तिसरं आणि कॅप्टन्सी विसरा. अशा प्रकारे पहिल्यांदाच दोघांमध्ये घरात भांडणं पाहायला मिळाले आहेत. इतरांनाही मग भांडणाचा आनंद लुटला. आज बिग बॉस मराठीच्या घरात कॅप्टन्सी टास्क पार पडणार असून कॅप्टन कोण होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
डबल ढोलका आहे. तुमच्या मग डोक्यात
सध्या वर्षा उसगावकर बिग बॉस मराठीच्या घरात कॅप्टन्सीची जबाबदारी पाळ सांभाळत
तू तुझी सोच ठिकाणावर ठेव.
बावीसच्या बावीस कॅमेरे तुमच्या दोघांच्यावर जाईल थांबा आता.
आहेत. त्यामुळे आजच्या भागामध्ये काय होईल ते पाहायला विशेषच राहील.
आता ह्या कॅप्टन्सीचं एक.